विमानात कुठलं सीट घ्यायचं हा कायमचा प्रश्न. पण एअर इंडियाच्या अहमदाबाद अपघातानंतर 11A सीट चर्चेत आली आहे. हीच ती नावडती सीट, पण यावेळी तिनं जीव वाचवलाय. AI-171 या विमानाच्या अपघातात 242 जणांपैकी वाचला फक्त विश्वास कुमार रमेश, आणि तो बसला होता सीट क्रमांक 11A वर. इमर्जन्सी एक्झिट जवळची ही सीट अपघातात त्याच्यासाठी लाईफ सेव्हर ठरली. विश्वास क्षणाचाही विचार न करता तेथून बाहेर पडला. अंगावर रक्त, कपडे काळे, पण जिवंत. म्हणून नावडती सीट यावेळी लकी ठरली. पण 11A सीट नावडती काय? याचं कारण आहे खिडकी. बोईंग 737 आणि इतरही काही विमानांमध्ये 11A सीटला खिडकी नसते किंवा असली तरी फारच लहान, कारण इथं एअर कंडिशनिंगचे डक्ट्स असतात, त्यामुळे प्रवाशांना बाहेरचं काहीच दिसत नाही. आणि दुसरं कारण म्हणजे मध्यभागी असल्यानं उतरताना शेवटचा क्रमांक. ही सीट विमानाच्या मध्यभागी असल्यानं उतरण्याच्या वेळी नेहमीच शेवटचा नंबर लागतो, त्यामुळे अनेकांना ही जागा नकोशी वाटते. मात्र जी सीट नेहमी नावडती तीच आज लकी ठरली आहे. विमान अपघातात 241 जणांचा मृत्यू झालाय, पण 11A सीटवरचा प्रवासी वाचलाय. आता पुढच्या वेळी 11A मिळालीच तर विचार करा, नावडती की लाईफ सेव्हर. बाकी विमानात कुठेही बसा, सुरक्षित प्रवास करा आणि अशाच माहितीसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.